S S C G D ने याआधी विचारलेला प्रश्न बघा, प्रश्न बघा या प्रकारे आहे, तुम्ही वाचून घ्याल. तर मित्रांनो बघा या ठिकाणी मी काय करणार, सहासष्ट टक्के बघा काय गणितात, सत्तर टक्के इंग्रजीत दोघांची प्लस करणार. आणि यांनी सांगितलंय जर वीस टक्के उमेदवार दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झाले, मला उत्तीर्ण पाहिजे म्हणून अनुत्तीर्ण किती वीस टक्के अनुत्तीर्ण, तर उत्तीर्ण झाले ऐंशी, ते मी याच्यातनं मायनस करणार दोघांचे. म्हणजेच मित्रांनो सरळ सरळ यांची मायनस केली बघा, ऐंशी मधनं गेले दहा दहा आणि इकडे राहिले बघा सरळ सरळ मिळाला छप्पन्न टक्के. ओके, छप्पन्न टक्के मित्रांनो उत्तीर्ण झाले आहेत झाले आणि तीनशे पन्नास उमेदवार दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले. उत्तीर्ण होणाऱ्या दोघांची टक्केवारी छप्पन्न आहे आणि संख्येमध्ये तीनशे पन्नास आहे. आपल्याला विचारलं मित्रांनो काय, तर दोन्ही विषयात उत्तीर्ण झाले तर किती उमेदवार परीक्षेला बसले होती, तर शंभर टक्के उमेदवार परीक्षेला बसली होती, बरोबर किती असणार याला सोडवायचंय. काय करायचं, तिरकस गुणाकार, तीनशे पन्नास गुणिला करायचा आहे शंभर आणि भागायचं आहे छप्पन्न. ओके, साती आठी छप्पन, साता पाचा पस्तीस. बघा परत मित्रांनो भाग देऊ, दो चार आणि चार दुने आठ, पंचवीस चोक शंभर, बे बे पंचवीस दुने पन्नास, म्हणजे पंचवीस गुणिला पंचवीस राहिला सहाशे पंचवीस. तर एकूण मुलं बसली होती सहाशे पंचवीस. Okay friends.